नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भारतातील 12 ज्योतिर्लिंग यांचे ठिकाण याविषयी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. भारतात एकूण 12 ज्योतिर्लिंग आहे. आता आपण त्याची माहिती पाहणार आहोत. तर पहिलं ज्योतिर्लिंग आहे सोमनाथ. सोमनाथ हे ज्योतिर्लिंग सोमनाथ गुजरात येथे आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग श्रीशैलम आंध्र प्रदेश येथे आहे, लक्षात असू द्या. महाकालेश्वर उज्जैन मध्य प्रदेश येथे आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. अमलेश्वर ओंकार मांधात मध्य प्रदेश येथे आहे. वैद्यनाथ परळी महाराष्ट्र येथे आहे. रामेश्वर तामिळनाडू येथे आहे. औंढा नागनाथ हिंगोली महाराष्ट्र येथे आहे. काशी विश्वेश्वर वाराणसी उत्तर प्रदेश येथे आहे. घृष्णेश्वर औरंगाबाद महाराष्ट्र येथे आहे. केदारेश्वर केदारनाथ उत्तराखंड येथे आहे. त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्र येथे आहे. भीमाशंकर पुणे महाराष्ट्र येथे आहे. हे होते मित्रांनो भारतातील 12 ज्योतिर्लिंग यांचे ठिकाण याविषयी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल आपले धन्यवाद मित्रांनो.